काय त्यांचं आहे?
त्यांचे दोघे भाऊ आहेत ना.
यावेळेस त्यांच्या मानाला शब्दाला मान नाही का?
मान आहे ना, सगळं मान आहे ना.
हा.
मान असून कसं हा
यावेळेस फक्त काँग्रेस काँग्रेस
काँग्रेस कशामुळे काँग्रेस?
त्यांच्याच मानावर तुम्ही भाऊ.
अहो साहेब, एक भाऊ आय मध्ये आहे, एक भाऊ बीजेपी मध्ये आहे. दोघे घरचे दोन्ही नाल्या बाजूला एकच आहेत. एक भाऊ इकडे आहे, एक भाऊ इकडे आहे. ते पार्टी आलं तरी आपलीच आहे, हे पार्टी आलं तरी आपलीच आहे. दोन्ही मध्ये एकच आहेत.
असंच आहे का त्यांचं दोघांचं?
विचारा यांना.
हा.
शिवाजीराव पाटील निलंगेकर मुख्यमंत्री होते, त्यांचा एक मुलगा आता बीजेपी मध्ये आहे, एक मुलगा आय मध्ये आहे.
हा. हा. हा.
ते पार्टी आलं तरी बी आपलीच आहे, हे पार्टी आलं आपले, दोन्ही नाण्याच्या बाजू एकच आहेत.
तुमचं कसं व्हाव? तुमचं कसं व्हाव?
काय अरे हा का उडून जाणार, त्यांचं चांगलं उगवलंय की, त्यांचं चांगलं उगवलंय की, लोकांचं काय का त्यांचं चांगलं उगवलंय की.
तुमचं कसं व्हाव? हा. एकाच पक्षात, एकाच घरात दोन पक्ष.
हा विचारा पब्लिकला.
हा. सो काय नाव आहे?
एका नाण्याच्या दोन बाजू, एक भाऊ इकडे एक भाऊ तिकडे.
हा.
ते आलं तरी बी आपलंच आहे, हे आलं तर आपलंच आहे.
बरं.
पब्लिकला उल्लू बनवायचं, आपले घर भरायचं.
त्यांना बोलू
हा.
काय काय तर विचारा
बरं बरं. काय नाव आहे तुमचं?
मोरे अलंकार, जळकोट तालुका.
बरं, कुठून आला तुम्ही? जळकोट. काय जळकोट मध्ये माहोल काय म्हणतात लोक?
सध्या काँग्रेस चालू आहे बघा सगळ्यात जास्त.
काँग्रेस चालू. आता काय सभेला आला तुम्ही काँग्रेसच म्हणणार आहात?
नाही, तिथं जागा नाही, ऊन लागला, जागा नाही, मध्ये बी
हा.
जागा तर थांबायसाठी कुठे बी नाही सर.
जागा नाही आणि बाहेर बी जागा नाही,
बरं
अहो साहेब, ज्या माणसाचं व्यक्तिमत्व चाहतं पाहिजे ना तसं तेवढे
त्याच्यामुळे इथं सावलीला येऊन थांबला.
बरं.
त्या कडूला बायको नाही म्हणतात.
कॅपॅसिटी.
मोदी देशाचे पंतप्रधान आहेत असं बोलू नये. काय नाव आहे तुमचं? नाव काय तुमचं?
सांगा की.
नाव काय?
राधेश्याम मंगनाळे, इथे उदगीर.
बरं, कुठून आला तुम्ही मंगनाळे साहेब? प्रॉपरचे.
हा.
काय कोणता एरिया उदगीरचा?
अशिक्षित उमेदवारासोबत शिक्षित उमेदवार आहे.
हा.
यावेळेस काळगे सरांचाच अ, विजय होईल.
बरं, गेल्या वेळेस कोणाला केलं मतदान?
गेल्या वेळेस अ, ह्यालाच म्हणजे बीजेपीलाच करतो, पण यावेळेस काँग्रेसला.
बीजेपीला. का बदल का करता तुम्ही आता? गेल्या वेळेस बीजेपीला मतदान केलं, यावेळेस काँग्रेसला करायला काय?
त्यांनी निव- निवडून दिल्यापासून नाही नाही त्यांनी निवडून दिल्यापासून उदगीरचा तर पाया तर कधीच बघितले नाही.
तुम्ही जे मतदान केल्या ते सार्थ झालं नाही का शृंगारे साहेबांनी?
हां हां त्याच्यामुळं आता शिक्षित उमेदवार चांगला भेटला आहे.
हां. बरं, डॉक्टर आहे, काय करणार आहे डॉक्टर साहेब?
हां हां
काय म्हणले तुम्हाला, काय करणार आहे?
साहेब, सरकारमध्ये बदल झाला पाहिजे, बदल झाला पाहिजे.
काय हां बदल झाला.
लोकशाही जिवंत राहील.
हां, बदल झाला तर लोकशाही जिवंत राहील आणि सर्व बारीक सारीक समाजाला न्याय मिळेल असं माझं म्हणणं.
आता न्याय मिळत नाही का?
नाही, नाही मिळत.
कसं काय, काय झालं आता?
एकशाही सरकार झालं हे, हुकुमशाही.
काय केलं
व्यापारी भ्रष्ट
अहो अहो
हुकुमशाही सारखं काय केलं?
उचलून धरते सरकारी.
माझ्या ब- बँक खात्यातून चौदाशे रुपये क- उगे घेतले. बँकात त्या मॅनेजरला म्हणलं तर वरी विचारा, वरी कुठं आबाळाला विचारा.
कोण घेतले पैसे ते?
कोण घेतले की काय नाही ते अ, न- नाही, ते स्टेटमेंट द्यायला तयार नाहीत.
स्टेटमेंटमध्ये निघते ना नाव वगैरे ते. कोणती बँक आहे?
अ, हे अ, आपलं अ,
शाखा कोणती आहे? गाव कोणतं तुमचं?
उदगीर.
उदगीरचं.
हं.
कोणती बँक आहे?
अ, इथं पोलीस स्टेशन.
आठवण नाही ना गेली तुम्हाला काय?